संतसमागम एखादिया परी । राहावे त्याचे द्वारी श्वानयाती ॥ तेथे रामनाम होईल श्रवण । घडेल भजन उच्छिष्टाचे ॥ कामारी बटीक सेवेचे सेवक । दीनपण रंक तेथे भले ॥ तुका म्हणे सर्व सुख त्या संगती । घडेल पंगती संतांचिया ॥. एखाद्याबरोबर राहून संत सहवास घडत असेल तर त्याच्या दारात इमानी कुत्र्याप्रमाणे राहावे. जेथे रामनाम व संत वचन श्रवण करायला मिळेल, ऐकायला मिळेल, येथील उष्टभोजनही करावे. अशा संतांच्या घरी आपण सेवक बनून राहिलो असता आपले दैन्य निघून जातील. आपण जर संतांच्या घरी सेवक बनून राहिलो तर आपलं सर्व काही दुःख वगैरे निघून जाईल आणि आपण आजीवन आयुष्य समाधानी राहू. तुकाराम महाराज म्हणतात, संतांच्या सहवासात पंक्तीत बसले असता जीवनातील सर्व सुखांचा आपल्याला लाभ होतो. संतांच्या पंक्तीत म्हणजे संतांच्या सोबत जर आपण राहिलो, त्यांच्या सहवासात राहिलो तर आपण आपल्या आयुष्याचा खूप चांगला लाभ घेऊ शकतो आणि आपल्या आयुष्यात आपण सुखी राहू शकतो.